नमस्कार मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र अजित डोंबे. आज कांबळे साहेब सोलापूर अक्कलकोट या ठिकाणाहून आलेले आहेत. तर त्यांनी आपल्याकडं 2 महिन्यापूर्वी अंजिराची रोपे बुकिंग केली होती. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आणि त्यांना जशा पद्धतीची रोपे लागत होती अशा पद्धतीची रोपे आपण तयार करून दिलेली आहेत. तुम्ही बघू शकता, फार त्या अंजिराला अंजीर लागलेला आहेत. डायरेक्ट आता लावल्यानंतर 2.5 ते 3 महिन्यामध्ये ही बाजारपेठेमध्ये जातील अशा स्वरूपाची अंजीर रोपे आपण बनवून दिलेली आहेत. तर ह्याचं सर्वसाधारण वय 1.5 वर्षाचं आहे. आपण बारक्या बॅगमधनं दुसऱ्या बॅगमध्ये शिफ्टिंग करून चांगली ही करून 2-2.5 महिन्यामध्ये अशा पद्धतीची रोप आपण बनवलेली आहेत. एक सर्वसाधारण जी पहिली आपली बॅग जी होती ती 10 ते 12 किलोची होती, पण त्याचं सर्वसाधारण 12-13 महिन्याची ती रोप होती. आता त्याला दुसऱ्या मोठ्या बॅगमध्ये टाकून चांगल्या पद्धती अशा पद्धतीचे आपण रोपे तयार केलेले आहेत. जरी कोणाला लागत असतील, अंजिराची शेती करायची असेल, मार्गदर्शन अपुरं असेल किंवा मार्गदर्शन त्यांना त्या गोष्टीचं नॉलेज जरी नसलं तरी आम्ही पूर्ण 100% चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन देऊन त्यांना रोपे अशा पद्धतीचे बनवून चांगल्या बागा सेटअप करून देण्याचं आम्ही काम निश्चित करू. तर कोणालाही अंजिराची रोपे लागत असल्यास KRUSHNAI NURSERY जो स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला संपूर्ण माहिती अंजीर शेतीची येईल तुम्हाला.